आहे. सुजय दादा विखेंशी काही चर्चा झाली का त्या विषयावर? कारण ते म्हणतात की भिकारीमुक्त धार्मिक तीर्थस्थळ झाली पाहिजे आणि मोफत जेवण जे आहे ते दिल्यामुळं अनेक भिकारी या शिर्डीमध्ये जातात.
काल जेव्हा त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ज्या पद्धतीने मला ते सांगण्यात आलं, त्यावर काल संध्याकाळी सुजय विखेंचा मला स्वतः फोन आला होता.
मनोज, थोडं खाली ये ना. खाली खाली.
आताही ते कार्यक्रमामध्ये माझ्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की काही लोक हे बसच्या माध्यमातून किंवा ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात, दिवसभर या ठिकाणी राहतात आणि व्हाईटनर वगैरे अशा प्रकारच्या नशा ते लोक करतात आणि त्या लोकांना पायबंद घालावा हा माझा उद्देश होता. भाविकाचं कोणतंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्टपणे मला सांगितल्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच. म्हणून या ठिकाणी ते व्हाईटनर लावून येणाऱ्या भक्तांना जे त्रास देतात किंवा येणाऱ्या तिथं असलेल्या लोकांना जो काही उद्रेक त्या ठिकाणी ते करायचा प्रयत्न करतात, यावर खऱ्या अर्थानं पोलिसांनी आता लक्ष दिलं पाहिजे. जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साईच्या चरणी लोक ज्या भक्तिभावाने येतात तिथं जर असे प्रकार घडत असेल तर हे चुक चुकीचं आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं होतं. मला वाटतं आता या वादावर पडदा पडला पाहिजे. त्यांची मागणी त्या दृष्टीने जे परत राज्यातले लोक इथे येऊन जे करतात त्यावर त्यावर त्यांचा आक्षेप होता आणि कोणत्याही प्रकारे या मंदिरातलं भोजनालय बंदही होणार नाही किंवा त्याच्यावर चार्जही लागणार नाही.
विरोधक जे आहे त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास करताना दिसून येत आहे.
विरोधक
हे बघा, विरोधक काय बोलतात ह्याला महत्व नाही. मला जेव्हा मला कळालं तर मी सुद्धा विरोधात बोललो होतो, परंतु जोपर्यंत वस्तुस्थिती कळत नाही, वस्तुस्थिती जेव्हा सुजय विखेंनी मला स्वतः सांगितलं, तुमच्या देखत आता या व्यासपीठावर त्यांनी मला पुन्हा सांगितलं, आणि जेव्हा वस्तुस्थिती कळते त्या टायमाला विरोधाला विरोध करायचा नसतो, तर भूमिका समजून घ्यायची असते. म्हणून त्यांचा उद्देश योग्य होता. म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो की या ठिकाणी भोजनालयाचे पैसे सुद्धा घेतले जाणार नाहीत आणि हे भोजनालय कायम चांगल्या सर्व भाविकांसाठी खुलं राहणार आहे.
सर, विरोधक की विरोधक कह रहे कि साई भक्तों का अपमान है, कैसे?
खरं
अरे विरोधक काय में भी अपमान की सोचते हो. अरे हम हमारे पार्टी के होने के बाद भी कल हमने उनके ऊपर भाष्य किया था ना, क्या नहीं किया था? लेकिन जब भूमिका समझ में आती, जब उनका कहना समझ में आया है, तो क्यों उसके बाद टारगेट करने की सोचनी? यहाँ लाखों साई भक्त आते, उनका भोजनालय की व्यवस्था यहाँ होगी और वो भी निःशुल्क होगी.
अजित दादा.
आपण आता भाषणात म्हटलं की खरं बोलणारा संजय इथं आहे आणि खोटं बोलणारा संजय तिकडे आहे. काय आहे? कोण खोटं बोलतो?
अरे महाराष्ट्राने पाहिलंय ना, तो सकाळचा भोंगा काय पहिल्यांदा पाहत ऐकताय का तुम्ही? महाराष्ट्राने त्या भोंग्यामुळे त्या उबाठा गटाची वाट लावलेली हे महाराष्ट्र जाणतोय, म्हणून त्या भोंग्याला सुद्धा त्याच्या सुबुद्धी आता आलेली आहे. मधल्या काळामध्ये कोणतं औषधोपचार त्यांनी केले माहित नाही, परंतु आता भाषा थोडीशी मवाळ, लोकांच्या चरणी लीन होण्यासारखी दुसऱ्या ट्रॅकवर जाण्यासाठी जे काही उत्सुकता त्याला लागलेली आहे त्या पद्धतीची आता त्यांची भाषा आहे. एकेकाळी याच मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणारे हे महाशय आता त्यांना नम्रपणे महाराष्ट्राचे ला-, लाडके मुख्यमंत्री बनतायत. हा त्यांच्यात झालेला बदल मला वाटतं त्यांच्यासाठी भरपूर आहे.
हा म्हणजे धनंजय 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 मुंडेंची राजीनाम्याची मागणी राज्यपालांकडे देखील केली जाते विरोधकांकडे.
अजित दादा कह रहे हैं कि
अं, खरं बघता त्यांनी जर राजीनामा दिला तर हे जे प्रकरण आहे ते ट्रान्सपरंटपणे त्याचा चौकशी किंवा अं, इतर गोष्टी करता येईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा सांगितलंय की त्याच्या पाठीमागं पुढे आणखीन कुठे पडद्यामागे असं कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई ही केली जाईल. जे जे उजेडात येईल, एस I T मध्ये काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर आता कारवाई होते, जे आरोपी पकडले जात नव्हते त्यांच्यावर कारवाई होते. आणि या संबंधित प्रकरणाशी कोणीही असला, कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तर त्याच्यावर कारवाई होईल. जर यदा कदाचित राजकारणातला कोणताही महा-, मोठा माणूस जरी आला, समजा धनंजय मुंडेचं जरी नाव आलं तरी त्यांच्या, त्याच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेतला जाईल. सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही.
धन्यवाद.
sir sir sir.